नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी हा आजचा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश आहे. नेमका व्हिडिओचा मुख्य विषय काय आहे आणि व्हिडिओ कोणत्या विषयावरती आधारित आहे याची माहिती घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, जेणेकरून असेच पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे की मैदानी चाचणी अंतर्गत सोळाशे मीटरचं पुरुष उमेदवारांना गुणांकन पद्धती नेमकी पोलीस भरतीमध्ये कशी केली जाते, म्हणजे को किती मीटर आपण पळालो तर आपल्याला किती गुण मिळतील हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मु मुख्य व्हिडिओला. पुरुष उमेदवार सोळाशे मीटर मैदानी चाचणी आणि गुणांकन पोलीस शिपाई पदासाठी, हां लक्षात ठेवा, पाच मीटर दहा सेकंद किंवा त्यापेक्षा कमी तुम्ही तुमचा रनिंगचा स्कोर असेल तर तुम्हाला वीसपैकी वीस आउट ऑफ मार्क मिळतील. पाच मिनटं दहा सेकंदापेक्षा जास्त परंतु पाच मिनटं तीस सेकंदापेक्षा कमी तुमचा जर स्कोर असेल तर तुम्हाला अठराच गुण मिळतील. पाच मिनटं तीस सेकंदापेक्षा जास्त परंतु पाच मिनटं पन्नास सेकंदापेक्षा कमी असेल तर सोळा गुण मिळतील. पाच मिनटं पन्नास सेकंदापेक्षा जास्त परंतु सहा मिनटं दहा सेकंदापेक्षा कमी असेल तर चौदा गुण मिळतील. सहा मिनटं दहा सेकंदापेक्षा जास्त परंतु सहा मिनटं तीस सेकंदापेक्षा कमी असेल तर बारा गुण तुम्हाला मिळतील. सहा मिनटं तीस सेकंदापेक्षा जास्त परंतु सहा मिनटं सहा पन्नास सेकंदापेक्षा कमी असेल तर तुम्हाला दहा गुण मिळतील. सहा मिनटं पन्नास सेकंदापेक्षा जास्त परंतु सात मिनटं दहा सेकंदापेक्षा कमी असेल तर आठ गुण तुम्हाला मिळेल. सात मिनटं दहा सेकंदापेक्षा जास्त परंतु सात मिनटं तीस सेकंदापेक्षा कमी तर तुम्हाला फक्त पाच गुण मिळतील. आणि सात मिनटं तीस सेकंदापेक्षा जास्त वेळ तुम्ही लावला तर तुम्हाला या भरतीमध्ये शून्य गुण मिळतील. म्हणजेच सात मिनटं तीस सेकंदापेक्षा तुम्ही जास्त वेळ सोळाशे मीटर धावण्याला लावले तर तुम्हाला शून्य गुण मिळतील. अशा रीतीने आज आपण पोलीस शिपाई या पदासाठी मैदानी चाचणी अंतर्गत आपण पुरुष उमेदवार सोळाशे मीटरला गुणांकन नेमकं कसं होतं, पोलीस भरती पोलीस शिपाई या पदासाठी आता मैदानी चाचणीला दहा अकरा तारखेपासून सुरुवात होणार आहे. ज्या ज्या उमेदवारांनी पोलीस भरती पोलीस शिपाईसाठी अर्ज केलेले असतील त्यांच्यासाठी महत्त्वाचा माहितीपर व्हिडिओ घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवला होता. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन पोलीस भरती अंतर अंतर्गत महत्त्वाची अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि तुम्ही जर मैदानी चाचणीचा सराव करत असाल तर तुमचा सोळाशे मीटरचा स्कोअर नेमका किती येतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच पोलीस भरती संदर्भात चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट, चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाचे प्रश्न, पोलीस प्रशासनाबद्दल महत्त्वाची माहिती, पोलीस पदातील महत्त्वाचे पद, पदाची रचना, पदाच्या खालून ते वरपर्यंत पदाची रचना नेमकी कशी असते, पोलिसांच्या खांद्यावरती असणारे स्टार नेमके काय दर्शवतात, तसेच पोलीस प्रशासनातील विविध शाखा नेमक्या कोणत्या आहे, याचे विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत. त्याचाच फायदा विद्यार्थ्यांना होत असताना दिसत आहे. जे नव्याने पोलीस भरतीसाठी उतरलेले आहेत, ज्यांची पोलीस भरती करण्याचा पहिलाच वेळ आहे, तर त्यांच्यासाठी माहितीपर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित करीत आहोतच. पण जे विद्यार्थी खूप दिवसांपासून पोलीस भरती करत आहेत त्यांच्याही ज्ञानामध्ये भर पडावी त्याच उद्देशाने त्यांनी व्हिडिओ बघावेत. तसेच नव्याने जे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये उतरलेले आहेत त्यांना त्यांच्या ज्ञानात भर पडावी याच उद्देशाने आपण ही व्हिडिओंची सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालू केलेली आहे. त्यालाच विद्यार्थ्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आपण पुरुष सोळाशे मीटरमध्ये गुणांकन पद्धती कशी असते, गोळा फेकीला किती गुण किती सेंटीमीटर गोळा फेकल्यावरती मिळतो, याचे अनेक एक ना अनेक असे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित करीत आहोत. पोलीस भरतीची मैदानी चाचणीची वेळ आता जवळजवळ आलेलीच आहे, उंबरठ्यावरती आहे, म्हणजे मोजकेच आठ दहा दिवस विद्यार्थ्यांसाठी मिळत आहे पोलीस भरती मैदानी चाचणीसाठी. आणि पोलीस भरती मैदानी चाचणीवेळेस नेमकं उमेदवाराचा आहार नेमका कसा असावा, पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या दिवशी नेमकं आपलं बॉडी कशी मेंटेन ठेवावी आणि व्यायाम कोणता करावा, तसेच भरतीच्या एक दिवस आधी आपलं माइंड कसं स्थिर ठेवावं आणि कोणतं अभ्यासाचं दडपण कसं घालवावं. नेमकं परीक्षेच्या दिवशी विद्यार्थी तणावग्रस्त असतो आणि तणावात असताना नेमकं ग्राउंडवर त्याचा परिणाम होतो, पळले जात नाही आणि काही कोणतीच गोष्ट सक्सेस होत नाही. तर ते न होण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. एकदा यूट्यूब चॅनलवरती या, व्हिडिओला पहा, व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे, पोलीस भरती संदर्भात आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल की सर काय सांगताय काय नाही. मैदानी चाचणीला जाताना नेमकं कसं सामोरं जायचं, ग्राउंडचे आपली ग्राउंड आपल्याला माहीत असतं की आपण किती कसं पळवू शकतो, पण समोरचा समोरच्याने जर आउट ऑफ मार्ग घेतले आणि आपल्याला आपण समजा तिथपर्यंत पोहोचत नाही तर तो निराश व्हायचं काही काम नाही. पण आपल्याकडं जेव जेवढे एफर्ट आहेत आपले तेवढे एफर्ट आपण लावायचेच शेवटच्या सेकंदापर्यंत. मधूनच पळ काढायचं नाही आणि घाबरून जायचं नाही. समोरचा आउट ऑफ घेतलं तर घेऊ द्या, त्याने तशी मेहनत घेतलेली असेलच. आपण कुठे कमी पडतोय आणि आपला गोळा का आउट ऑफ जात नाही आणि आपण सोळाशे मीटर का आउट ऑफ मारत नाही याचा विचार आता करणं सोडून द्या. आता भरती एन टप्प्यामध्ये आलेली आहे. तुमचा सराव किती झाला आहे, काय झाला आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष उमेदवारालाच माहीत असतं की आपण किती सराव केलेला आहे. सराव न करता पळणं म्हणजे खूप कमी मार्क घेणं याचंच असंच उत्तर म्हणता येईल. सराव चांगला केला असेल पण नेमकं मैदानावर पोचल्यावरती मनावर दडपण असेल तर आपला एफर्ट्स लागणार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा दबाव, कुठल्याही मनामध्ये चलबिचल न होता ग्राउंडवर जायचं, ग्राउंड मारायचं, पहिला नंबर येऊ दे, कमी मार्क मिळाले तर हतबल न होता पुन्हा नव्याने तयारी करायची. ही मेहनत वाया जात नाही, आज नाही तर उद्या तर होईल. त्या उद्देशाने आपण तयारी करायची. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय हा होता की पुरुष उमेदवार सोळाशे मीटरला गुणांकन नेमकं पोलीस शिपाई पदासाठी कसं होतं हे आपण जाणून घेतलेलं आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला पोलीस भरतीच्या संदर्भात तुम्हाला देण्यात येईल. धन्यवाद.